आमच्याकडे खरं तर 8, 8:30 नंतरच गार्डनला गर्दी होते. दिवसभर ऑफिसला असणारे आई वडील संध्याकाळी मुलांबरोबर वेळ घालवावा म्हणून मुलांना घेऊन गार्डनमध्ये येतात. 10:30, 11पर्यंत छान मुलांबरोबर वेळ काढतात आणि एवढा वेळ हे गार्डन सुरू असतं. संध्याकाळी निवांत मग घरी जातात. आता इकडे आम्ही पोचलो तोपर्यंतच हे गार्डन बंद झालं. साधारण 8 वाजत आलेत. आम्ही तिकीटं पण काढली आणि आतमध्ये गेलो तर हार्डली 2-3 मिनटात हे ह्यांनी इकडच्या सगळ्या लाईट्स बंद केल्या. तर हा आहे पुण्यातला दुसरा तिसरा दिवस म्हणू शकतो आपण. काल आमच्या मावशीला मी भेटून आलो. खूप छान आणि स्वतःच खूप पॉझिटिव्ह आणि ती स्ट्रॉंग असल्यामुळं ह्या आजारातून ती पटकन बाहेर पडणार आणि छान पूर्वीसारखी तब्येत तिची छान होईल. आणि तर म्हटलं राहिलोच आहे, 2 दिवस वाढलेत आपले, तर इथं मुलं कंटाळले घरी, तर आपण थोडं फिरवून आणूया म्हणून इथे जवळच एक गार्डन आहे, तिकडे आम्ही आलो. पण इकडचे ऑलमोस्ट सगळ्या ज्या काही बघण्यासारख्या गोष्टी आहेत किंवा गार्डन्स वगैरे आहेत तर ते 8 नंतर बंद होतात. म्हणजे आम्ही पोचेपर्यंतच आम्हाला 5 मिनटंच फक्त शिल्लक होते आणि ते गार्डन आता बंद होणार. तरी म्हटलं चला जरा पटपट जाऊन बघूया. खरं तर हे लाईट्स आहेत सगळ्या, त्यांनी असं छान लाईटीचं ते हे केलेलं आहे आणि खूप छान वाटतंय. म्हणजे मुलांना ज्यांना आता गार्डन म्हणू शकतो तर खालच्या बाजूला थोडंसं आहे, पण हे असं तुम्ही रील्स करा किंवा फोटो वगैरे असं छान काढू शकता. आणि खरं तर मुलांना घेऊन येण्यासारखं असं काही वाटलं नाही मला. तुम्ही कपल्स वगैरे आहात आणि निवांत तुम्हाला वेळ घालवायचा आहे तर हे छान आहे आणि खूप सुंदर वाटलं, छान छान लाईट्स वगैरे. पण याचा आनंद आम्ही काही वेळच घेऊ शकलो, लगेच हे बंद झालं, त्यामुळं आम्ही थोडा वेळ घालवला. आता आमच्या सार्थकला अजिबात अंगावर यायचं नसतं, तो पळत होता. खालून ही काच आहे, पूर्ण काचेचं याला छान असं काय म्हणू, आपल्याकडे जसं वॉकिंगचा ट्रॅक असतो ना, त्या प्रकारचा हा ट्रॅक एक केलेला आहे अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आणि मग त्याला अशा छान लाईट्स केल्या. तुम्ही बघू शकता मागच्या बऱ्यापैकी लाईट्स त्यांनी बंद केल्यात. आणि ही माझी मम्मी आहे, म्हटलं चला आपण एखादा फोटो तरी काढूया म्हणून आम्ही इकडे थोडंसं शूट वगैरे केलं, फोटो काढले. आणि आता म्हटलं घरी जायचं आहे, कारण हे बंदच होत आलेलं ऑलमोस्ट. आणि इकडे जवळपास मुलांना खाण्यासारखं वगैरे असं काही नाही नव्हतंच म्हणजे तिथे. आता हे सगळं अशा गोष्टी आहेत त्या फार आम्ही लांब कुठे जाऊ शकलो नाही बघायला. ह्या छोट्या छोट्याच गोष्टी इथल्या एक दोन जे गार्डन वगैरे होते तेवढेच बघितले. आणि इथं मुलं वगैरे खूप छान होते, म्हणजे लहान लहान मुलांना घेऊन आलेले त्यांचे पेरेंट्स. पण खाली सोडून मुलांना खेळण्यासारखी खरं तर नाही आहे इथं ही जागा, म्हणजे त्याला गार्डनच पाहिजे प्रॉपर. पण मम्मी पप्पा असल्यामुळं आम्ही थोडंसं धाडस करून तिकडंपर्यंत गेलो, कारण त्याला सार्थकला सांभाळायला कोणीतरी असलं की थोडं आम्ही पण रिलॅक्स असतो. आणि आमची फॅमिलीच होती, म्हणजे इथं फार लोकं नव्हती आत्ता, 1, 2, 3 फॅमिलीज फक्त होत्या आणि आता बंदच होणार होतं हे सगळं. आणि हे सगळं थोडा वेळ आम्ही माझ्या बहिणीच्या इथे बिल्डिंगच्या इथे खाली असं छान ग्राउंड आहे, मुलांना खेळण्यासाठी गोष्टी आहेत.
मग आम्ही आलो घरी आणि
मग तिथे थकले नाहीत म्हणून इथे येऊन त्यांनी छान खेळले, अर्धा एक तास व्यवस्थित खेळले. कारण मम्मी लक्ष ठेवायला असली की मी थोडी रिलॅक्स असते, मम्मी बरोबर असल्यावरच मला मुलांमधून थोडीशी सुटका मिळते. आणि मग ते इथं थोडंसं मी निवांत आले वरती, मम्मीने मुलांना खेळवलं आणि वरती आम्ही आलो आणि मम्मीना नजर काढत होती माझी, तर काय माहीत तिला काय असं वाटलं म्हणून मग ती असं मीठ उतरत होती. तर सार्थकनं बघितलं, त्याला पण ते करायचं होतं. आणि तुम्ही बघू शकता त्याला किती छान मज्जा वाटते, काहीतरी वेगळं करते आई.
आणि मी सांगू का, पुण्यात राहायचं आहे ना तर तुम्हाला तुमची गाडी हवी, कारण इथली काय जो लोकेशन्स आहेत ते खूप लांब लांब आहेत आणि तुम्हाला प्रायव्हेट व्हेकल्सनी तसं करणं म्हणजे ट्रॅव्हल करणं शक्य नाही आहे. खरं तर खूप एक्सपेन्सिव्ह आहे असं मला तरी वाटलं. त्यामुळं स्वतःची गाडी असेल तर बेटर, तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरू शकता आणि खूप मज्जा करू शकता. सार्थकनी सम्यकनी इतका एन्जॉय केला या 7-8 दिवसात. 7-8 दिवस तर आम्ही तिकडे गेलोच आणि तेवढ्या दिवसात मुलं अशी छान फ्रेश झाली, म्हणजे निवांत अशी माऊबरोबर, काकांबरोबर, अजून एक काका होते त्यांच्याबरोबर असं छान वेळ घालवला. 2-3 दिवस मम्मी होती, नंतर मम्मी गावाला गेली आणि आम्हाला पण यायचं होतं, पण काही कारणास्तव आमचं तिथं अडकलोच, म्हणजे आम्ही थोडक्यात असं झालं. आणि मग थोडं मुलांनी तरी पण सम्यक थोडी सुट्टी वगैरे झाली शाळेची, पण हे पण गोष्ट झाली की मुलांना जरा वेगळं वाटलं आणि छान वाटलं.